नमस्कार, महाराष्ट्र माझा, आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. लोकसभेचा निवडणुकीनंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षामध्ये नंदुरबार लोकसभेमध्ये जोरदार फाईट पाहण्यात मिळाली. यात प्रत्येक कार्यकर्ता हा आपापल्या पक्षासाठी मेहनत घेताना दिसून आला. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याला आपलाच उमेदवार जिंकणार अशी खात्री पटत आहे. त्यामुळे विरुद्ध पक्षांसोबत अनेक गावांमध्ये आपला उमेदवार जिंकणार यासाठी पैजा लावण्यात येत आहेत. तसेच नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर हिना गावित व ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्यात सरळ लढत झाली होती. यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जास्तीचं मतदान या मतदारसंघामध्ये झाल्यामुळे जाणकार विविध प्रकारचे तर्क वितर्क लावत लावत आहेत. जास्तीचं मतदान झाल्यामुळे कोणाचा फायदा होईल आणि कोण जिंकेल किंवा कोण हरेल. नंदुरबार मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी अतिशय जल्लोषाने उमेदवारांचे काम केलेले आहे. यामुळे प्रत्येकाला खात्री आहे. मात्र मतदानामध्ये कोणीतरी एक उमेदवाराचा विजय हा निश्चित होईल. तर चार जूनलाच आपण याचा निर्णय पाहू.